नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे मुंबई स्पेशल वडापाव. तर त्यासाठी मी हे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याला उकडायला ठेवलेत आणि ते कोथिंबीर, मिरच्या, लसूण आणि थोडीशी अद्रक घेतली. आता हे सर्व मी वाटून घेणार आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून वाटून घेणार आहे. तोपर्यंत माझे बटाटे पण शिजून रेडी झाले. त्याला मी तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता ह्याला ना सोलून घ्यायचं आहे आपल्याला, याची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व बटाट्याचे मी साल काढून घेतले आहेत आणि ही मिरचीचं कूट पण मी वाटून घेतलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेणार आहे आणि यामध्ये मी थोड्याशा राई म्हणजेच मोहऱ्या आणि थोडासा हिंग टाकून घेणार आहे. अर्धा चम्मच मोहऱ्या टाकून घेतल्यात मी आणि अर्धा चम्मच हिंग. तर यामध्ये ते मिरचीचा कूट म्हणजे मिरची, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक हे सर्व वाटून घेतलेलं आहे ना, ते मी टाकून घेतलं आहे आणि अर्धा चम्मच हळद. ते सर्व छान मिक्स करून फ्राय करून घ्यायचं आहे. आणि या, हे मी बटाटे मॅश करून घेतले आहेत. छान बारीक मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी हे टाकून घेत आहे कढईमध्ये. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कढईमध्ये परतावायचं आहे त्याला. आणि याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय. परत मिक्स करून परतवायचं आहे आणि मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे वरतून. आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे वड्यासाठी, ते लागणारं पीठ असतं ना, त्याला पाणी टाकून आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मी इथं पीठ घेतलं आहे दोन वाटी आणि त्यामध्ये मी अर्धा चमच हळद टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता याच्यात पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान पाणी टाकून मिक्स करून घेत आहे. माझा किचन वाटाणा थोडासा लहान आहे ना, म्हणून असं दिसत आहे इथे. बघू शकताय, असं करून घ्यायचं आहे. आता मी इथं कढई ठेवली गॅसवर आणि त्यामध्ये मी तेल टाकून घेतलंय. आणि जे बटाट्याचं आपण कर केलं होतं ना सारण, हे याच्यात छान असे गोल गोल गोळे करून घ्यायचे.
आता ते एक उचलून एक गोळा घेऊन मी तो पिठा पिठात असं टाकून घेऊन नंतर ते तेलात सोडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे करून घ्यायचे आहेत. बघू शकताय वडे तळून रेडी झालेले आहेत. छान आपल्याला याला तळून घ्यायचे आहेत मस्त. बघू शकताय मी काढून घेतलेत. आता याच्यातच ना मी मिरच्या तळून घेणार आहे. आता या मिरच्या तळून काढून याच्यामध्ये मीठ मीठ टाकून घेणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला subscribe करा. Thank you. Jai Maharashtra.
Uh, hit that baseline.